भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप होतोय. या घटनेचे ठिकठिकाणी पडसाद उमटत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी समाज पक्ष आणि परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं राधानगरी इथं रास्ता रोको करण्यात आला. तसंच तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. नामदार अमित शाह यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी या संघटनांनी केली आहे. आंबेडकरी समाज पक्ष आणि परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं राधानगरी इथं रास्ता रोको करण्यात आला. केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरल्याचा आरोप या संघटनांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीचे संजय कांबळे, दीपक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात झाली. होय मी आंबेडकर अशा आशयाचे फलक आंदोलकांच्या हाती होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि केंद्र सरकारच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरणाऱ्या गृहमंत्री अमित शाह यांची केंद्रीय मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी करण्यात आली. दलितांवरील वाढते अत्याचार आणि परभणी इथं संविधान प्रतिमेची झालेली विटंबना या घटनांचा निषेध करण्यात आला. आंदोलनात डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, राजवैभव शोभा रामचंद्र, प्रवीण राशिवडेकर, एस व्ही ऐनीकर, शांताराम कांबळे यांनी आपल्या मनोगतात केंद्र सरकारवर टीका केली. त्यानंतर मागणीचं निवेदन तहसीलदार अनिता देशमुख आणि पोलीस निरीक्षक संतोष कोरे यांना देण्यात आलं. आंदोलनात एम एस कांबळे, मारुती कांबळे, राऊ कांबळे, साताप्पा चाफोडीकर, रवींद्र कांबळे, विनोद कांबळे, रवींद्र मरगले, सतीश कांबळे, रंगराव प्रधान, बंटी बेलेकर, बाजीराव कांबळे सहभागी झाले होते.